खासगी वाहनांना फास्टॅगचा आता वार्षिक पास मिळणार, नितीन गडकरींची घोषणा. 15 ऑगस्टपासून 3000 रुपयात घेता येणार फास्टॅगचा वार्षिक पास. पासवरती एका वर्षात 200 ट्रिप करता येणार. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये फक्त एअर इंडियाच दोषी कशी? विमानाच्या देखभालीची जबाबदारी ही सिंगापूर एअरलाइन्सकडे, मग त्यांचं मौन का? राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेलांचा सवाल. महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती खपवून घेणार नाही, राज ठाकरेंचा सरकारला इशारा. तर मोदी शहांच्या गुजरातमध्येही हिंदी सक्ती नाही, मग महाराष्ट्रात कशाला? राज ठाकरे आक्रमक. महाराष्ट्रामध्ये अप्रत्यक्ष हिंदी सक्तीचा निर्णय. पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी तृतीय भाषा, सरकारचा आदेश. हिंदीऐवजी अन्य भाषा निवडण्यासाठी किमान 20 विद्यार्थी संख्येची अट. विद्यार्थी ज्या भाषेची मागणी करतील तो तिसरा विषय शिकवला जाणार, शिक्षण मंत्री दादा भुसेंची माहिती. तर शासन निर्णयामध्ये हिंदीबाबत अनिवार्य शब्द नसल्याचंही केलं स्पष्ट. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकासाचा निधी वळवण्यास महायुतीतून विरोध. मंत्री अशोक उईके, नरहरी झिरवळ, हिरामण खोसकर राज्यपालांच्या भेटीला, तर शिंदेंचे आमदार आमशा पाडवींचंही विरोधात पत्र. बारामतीच्या माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पवार काका पुतण्यांमध्ये संघर्ष. अजितदादा शरद पवारांच्या पॅनलसह भाजपच्या पॅनलमुळे तिरंगी लढत. दादांची प्रतिष्ठा पणाला, 12 सभांसह प्रचाराचा धुरळा. सांगलीत काँग्रेसला मोठा धक्का. काँग्रेस नेत्या आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांच्या नातसून जयश्री पाटलांचा आज भाजपमध्ये प्रवेश. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा. देहूनगरीतून संतश्रेष्ठ तुकोबा महाराजांच्या पालखीचं थोड्याच वेळात प्रस्थान. टाळ मृदुंगासह हरिनामाचा गजर. वारकऱ्यांच्या स्वागतासाठी देहूनगरी सजली. दहशतवादाच्या मुद्द्यावर पंतप्रधान मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची फोनवर सुमारे 31 मिनिटं चर्चा. ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही, मोदींनी केलं स्पष्ट. तर डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून मोदींना अमेरिका भेटीचं निमंत्रण. इस्रायल आणि इराण युद्धाचा भडका. इराणचा इस्रायलवरती सर्वात मोठा हवाई हल्ला. तेल अवीव ते तेहरान अनेक इमारती उद्ध्वस्त. तेहरान सोडण्यासाठी लोकांची धावाधाव.